स्वामी सहसंदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर स्वामींनी तो तुमच्यासमोर पाठविला आहे. त्यामुळे कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. स्वामी म्हणतात, तुला अखेर येथेच यायचं होतं. येता येता आयुष्य संपून गेले. काय कमावलं आणि काय गमावलं सर्व येथेच सोडून जायचं आहे. मग उगाच चिंतेमध्ये, काळजीमध्ये स्वतःचं जीवन का खराब करत आहेस? माझ्या बाळा, तू फक्त कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस, कारण कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तेही आनंदाने, आणि तसेच फळ देणे हे माझे कर्तव्य आहे. ह्या पृथ्वीवर मी तुला तुझे कर्म करण्यासाठी पाठविले आहे. जर का मला असे दिसले की तू तुझी कर्मे आनंदाने करतो आहेस, तर त्याचे फळही तुला आनंद असे नक्कीच मिळेल. तुम्ही असे बदल तुमच्या जीवनामध्ये घडून आला की जे तुम्ही कर्म करत आहात ते आनंदाने करा आणि काही दिवसांतच चमत्कार पहा. तुम्हाला तुमची सर्व इच्छा पूर्ण होताना दिसू लागतील. स्वामी म्हणतात, स्वतःवर शंका घेणे बंद करा, माझ्यावर संशय घेणे थांबवा. मी तुम्हाला बळ देईन आणि मी तुमचे रक्षण करीन. माझ्याकडे तुमच्या समस्यांसाठी प्रार्थना करा. जेव्हा तुम्हाला गोंधळलेले, घाबरल्यासारखे वाटते तेव्हा माझ्याकडे मन मोकळे करा. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान माझ्याकडे आहे. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठरा. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा आहे. त्यामुळे चालत राहा, हार मानू नका, तर मग करत राहा. तुझे यश तुला नक्कीच मिळणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण ते दुसऱ्याने वाईट केले तर वाईट करणाऱ्याला मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही. जर तुम्ही स्वामींचे प्रिय होऊ इच्छिता तर स्वामींकडे कधीही काही मागू नका. स्वामींनी जे दिले त्याबद्दल नेहमी आभार मानत चला. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणीही असला तरी वाचवणारा तुमच्या पाठीशी आहे हे कधीही विसरू नका. अरे विश्वास ठेव, जो माझे हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही.
मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हाच माझा तुला आशीर्वाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.